नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना, अगदी पुरणाच्या पोळीवाणी अगदी होटांनी खावा असा पराठा झालेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेला आहे आणि घरातील साहित्यात होणारा सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय रुचकर असा हा पराठा आहे. तसा तर पराठा कोणाला आवडत नाही, लहानपासून मोठ्यांना तर वयस्कर मंडळींना तर फार आणि शिवाय इतका मऊ. हे बघा, त्यातला आतली जी भाजी आहे पूर्ण आतमध्ये पसरलेली आहे आणि वरचं आवरण अगदी पातळ असं झालेलं आहे. तर असं पातळ आवरण करण्यासाठी कसं पीठ मळायचं ते सांगते मी. पाणी घ्या एका परातीत, त्यात थोडीशी हळद टाका, थोडंसं तेल टाका आणि गव्हाचं पीठ घ्या. गव्हाचं पीठ हे साधं आपलं चपात्यांचं आहे कणिक, ते घ्या. आता तुम्हाला किती पराठे बनवायचे त्यावर डिपेंड आहे. इथे मी 3 ते 4 मूठ घेतले आणि थोडंसं डाळीचं पीठ घेतलं. आता डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिळून हे सर्व काही मिश्रण मिक्स करून छान असं सैलसर गोळा करणार आहे. आणि असाच गोळा मी पुरणासाठी करते, पुरणाच्या पोळ्यांसाठी करते. त्यामुळे ह्या पराठ्यांचं आवरण अगदी असं पातळ पापुद्र्यासारखं होतं. विशेष म्हणजे अजिबात फुटत नाही. अशा पद्धतीने पीठ मळलं तर पीठ म्हणजेच भाजी बाहेर येत नाही आणि एकदम पातळ असं आवरण असल्यामुळे तो पराठाही खायला अतिशय छान लागतो. तर पीठ मळून ठेवलं आणि थोडा वेळ झाकून ठेवलं. अगदीच सैलसर पीठ मळलं, थोडं तेल पाणी टाकून. आता भाजी बनवून घेऊया. तर इथे जिरे, मोहरी याची फोडणी दिली तेलामध्ये. तर थोडीशी धणे आणि बडीशोप थोडी क्रश करून टाकली बरं का, छान अशी लागते. थोडी पावभाजी मसाला टाका, लाल तिखट, हळद टाका. आता ह्यामध्ये तुम्हाला जर कढीपत्ता टाकायचा असेल तर थोडा बारीक चिरून टाका. आता सर्व काही मस्त मिक्स झालं, फोडणी झाली. इथे मी कांद्याचा वापर केलेला नाही, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. आणि 4 ते 5 बटाटे मस्त अशी उकडून घेतलेले आहे आणि ते किसून आता स्मॅश करून घेणार आहे अशा पद्धतीने. आता इथे चवेपुरतं मीठ टाका. हे सर्व काही मिश्रण मिक्स झालं की त्यामध्ये मीठ टाकल्यानंतरून थोडेसे मी पुदिन्याचे पानं बारीक चिरून टाकणार आहे आणि थोडी कोथिंबीर टाकणार आहे. कारण पुदिन्याचे पानं आमच्याकडे सहसा बऱ्याच भाजीत आवडतात आणि माझ्याकडे बाहेर लावलेलाच आहे अंगणामध्ये, त्याच्यामुळे मी त्याचा वापर बराच करतो. ते हे बघा, मस्त सर्व काही मिक्स झालं, भाजीला कलरही छान आला पावभाजी मसाल्यामुळे. आणि आता ते कोथिंबीर आणि पुदिना घालून छान असं मिक्स करून हाताने स्मॅश करून घेणार आहे, अगदी भाजी थंड होस तर. पुदिना इथे जर मी अख्खा दाखवलेला आहे तर बारीक चिरून घ्या. तर तुम्हाला तेच सांगते की इथे तुम्ही कढीपत्ताही बारीक चिरून टाकू शकता. तर तुमच्याकडे जर जिरेची पूड असेल तर तीही टाका, त्याने आणखी टेस्ट आहे. हे बघा, मस्त असं पीठ अगदी सैलसर झालेलं आहे. असं सैल पीठ झाल्यावर बऱ्याच माझ्या मैत्रिणी पीठ घालून घालून निबार करता, तसं करायचं नाही, त्याच्यामुळे पराठ्याची चव बदलते. आणि असं जाड पापुद्रा असल्यामुळे, म्हणजे जाड वरची पोळी असल्यामुळे पराठा एवढा छान लागत नाही. तर सर्व पीठ मिक्स करून घेतलं, त्याचे गोळे करून घेतले जितके बनवायचे तितके. इथे मी पिठाचं प्रमाण कमी घेतलं आणि भाजीचं प्रमाण जास्त घेतलं, जेणेकरून पराठा छान होतो. नेहमीप्रमाणे जशी पुरणाची पोळी बनवतो तशी वाटी बनवून घेतली, त्यामध्ये सारण भरलं आणि पीठ लावून भाजून घेतलं. काहीच नाही बघा, अगदीच दाब देऊन लाटत आहे तरीसुद्धा अजिबात फाटलं जात नाही. आणि बघा सारण आतलं किती छान मस्त दिसत आहे, अगदी पूर्ण पसरलेलं आहे आणि वरचं आवरण अगदीच पातळ झालेलं आहे. तर तुम्हाला हेच मला इथे सांगायचं आहे की अशाच पद्धतीने पीठ मळत जा, असं काही एवढं अवघड नाही हे पीठ मळणं, त्यामुळे पराठा छान होतो. आता इथे तुम्ही लोणी घ्या, तूप घ्या अथवा तेल घ्या, काहीही घेऊन मस्त पराठा उलटपुलट करून भाजून घ्या. तर इथे तुम्ही मोठाही पराठा लाटू शकता. मी हे छोटे छोटे केले कारण माझ्या मुलीला आज डब्याला पराठे न्यायचे होते. तर मी थोडेसे तुम्हाला आता जरी नरम दाखवले पण मी थोडे क्रिस्पी क्रिस्पी केले नंतरून परत तव्यावर आणि नंतर तिला डब्यात घालून दिले, जेणेकरून असे लूज नको पडायला. गरम गरम खायचे असेल तर असेच घेत जा. रे बघा दोन्ही बाजूनी मस्त असा पराठा आता मी भाजून घेणार आहे, तेही थोडंसं बटर लावून. काही याला मी तूपही लावलेलं आहे कारण बऱ्याच घरातल्या काही जणांना बटर आवडत नाही म्हणून तूप लावून पराठा भाजला. तेव्हा मैत्रिणींनो रोज अशाच रेसिपी असता, घरातील साहित्यात होणाऱ्या असता, त्या बघत जा. बघा कसं मिश्रण दिसतंय, कसं मस्त पसरलं आहे सगळं आतमध्ये. कोथिंबीर आणि पुदिनाही किती छान दिसतो. तर हेच की अशा सोप्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी Cook Happy Home हे यूट्यूब चॅनल subscribe करा. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण ह्याच नावाने पेज आहे, तेही फॉलो करा, लाईक करा. तेथे तर एक एक मिनिटाचे छोटे छोटे व्हिडिओ असतात, अगदी पटकन होणाऱ्या रेसिपी असतात आणि अगदी घरातील साहित्यात होणाऱ्या सोप्या पद्धतीने असतात, तर त्याही बघत जा. त्या तर डेली असतात. आणि ह्या यूट्यूबवरच्या रेसिप्याही जास्त मोठ्या नसून अगदी 4-5 मिनटाच्याच असतात, तर बघत जा, अगदी कंटाळवाण्या अशा नसतात. तर तुम्हाला हे पराठे आवडले का ते नंतर नक्कीच कळवा मला, आणि नाही आवडले तर का नाही आवडले तेही कळवा. अशा छान छान रेसिपीचा रोज आस्वाद घेत जा. खरं सांगते, यूट्यूबवर रोज माझ्या रेसिपी असतात, त्या बघत जा. बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून रोज रेसिप्या टाकल्या की तुमच्याकडे सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ बघून बनवून खाऊन छान अशी कमेंट करा, मी नक्की तुमची वाट बघेल तुमच्या कमेंटची. आणि इंस्टाग्राम फेसबुक पेजवर तर तुमच्यासारख्या गोड मैत्रिणी बरेच प्रेक्षक रोज डेली माझ्या रेसिप्या बघतात आणि छान छान कमेंट करतात, तर तुम्हीही त्यात सहभागी व्हा. माझ्या इंस्टाग्राम फेसबुक पेजचे तुम्हीही सदस्य व्हा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मस्तपैकी दही घ्या किंवा लिंबाचं लोणचं, कैरीचं लोणचं घ्या किंवा तुम्ही कुठल्या चटण्या बनवता पराठ्याबरोबर ते नक्की मला सांगा, ते घ्या आणि मस्त पराठ्यांचा आस्वाद घ्या. इथे मी 3 प्रकारचे लोणचे घेतले, कैरीचंही घेतलं, लिंबाचंही घेतलं आणि दही घेतलं. बऱ्याच तुमच्यासारख्या माझ्या मैत्रिणी म्हटल्या की आम्ही टॅमॅटोची चटणीबरोबर घेतो, खोबऱ्याची चटणीबरोबर घेतो. तर मला भारी वाटलं ते का इथे खोबऱ्याची चटणी पण बनवायला पाहिजे होती. तर तुम्हीही बनवा आणि अशाच पद्धतीने आणि कसे झाले हे पराठे नक्की कळवा. अशाच पद्धतीने तुम्ही मुळ्याचे, काकडीचे, फ्लावरचे, कोबीचे बनवू शकता आणि अशाच पद्धतीने त्याचं आवरण तुम्ही पीठ मळून घ्या आणि अशाच पद्धतीने छान अशी पातळ पातळ लाटा. म्हणजे ते पीठ कमी घ्या पण सारण भरपूर घ्या, जेणेकरून खाण्याची मजा येते. बघा मी तुम्हाला एक म्हणजे असं फाडून पण दाखवते की बघा त्यातलं सारण किती छान पसरलेलं आहे आणि सगळे पराठे कसे नरम नरम झालेले आहे, अगदी पटकन खावे असे. हे बघा कसं पूर्ण आतमध्ये सारण पसरलेलं आहे, असं नाही की पिठाचे गोळे दिसत आहे. तर चला आता घरात मस्त असं वास सुटलेला आहे, केव्हा खाईल असं सर्वांना झालेलं आहे. अगदी पुरणाच्या पोळीवाणी झालेले हे पराठे. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिपी घेऊन.